तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, तुम्ही मांसाहार करता पण विचार करत असाल की कोणता मासा खायचा की जो आरोग्यासाठी पण चांगला असेल आणि चवीसाठी सुद्धा उत्तम असेल. जर तुम्ही गोड्या पाण्यातील मासे खात असाल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आज आपण अशा पाच गोड्या पाण्यातील माशांबद्दल जाणून घेणार आहोत जे केवळ तुमच्या चवीलाच नाही तर शरीराला सुद्धा पोषण देतात, हृदय मजबूत करतात, रोगप्रतिकार शक्ती वाढवतात आणि मेंदूचं कार्यही सुधारतात. आणि हे फक्त समज नाही तर आधुनिक विज्ञान आणि आयुर्वेद या दोन्हीमध्ये माशांचं महत्त्व स्पष्टपणे सांगितले गेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे मासे तुमच्या आहाराचा भाग झाले तर आरोग्यात खूप सकारात्मक बदल दिसून येतील. मित्रांनो, जेव्हा आपण माशांबद्दल बोलतो तेव्हा बहुतेक जण समुद्रातील माशांचीच कल्पना करतात, पण खऱ्या अर्थाने आपल्या दैनंदिन आहारामध्ये जास्त प्रमाणात वापरले जाणारे आणि सहज उपलब्ध आणि आरोग्यासाठी उपयोगी मासे हे गोड्या पाण्यातच असतात. म्हणजे असे मासे जे नद्यांमध्ये, तलावांमध्ये आणि जलाशयामध्ये वाढतात. हे मासे त्यांच्या सौम्य चवीमुळे आणि कमी मिठाच्या प्रमाणामुळे शरीरासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. पचनासाठी हलके, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवणारे आणि शरीराला पोषण देणारे हे मासे भारतात हजारो वर्षापासून खाल्ले जात आहेत. आपण नेहमी पाहतो की रोहू, कतला, मृगळ, सिंगडा आणि पांढरवा हे मासे आपल्या घरात कुणीतरी नक्की खातं आणि या सगळ्यांचा उल्लेख आयुर्वेदामध्ये सुद्धा मोठ्या आदराने केलेला आहे. चरक आणि सुश्रुत संहितेत माशांचे गुणधर्म स्पष्टपणे सांगितले गेले आहेत. त्यात रोहू, कतला आणि मृगळ या माशांना त्रिविध मत्स्य म्हणून मान्यता दिली आहे, कारण हे केवळ प्रथिने देणारे नसून शरीरातील वात नियंत्रित करणारे, शक्ती वाढवणारे आणि रक्तवर्धक मानले जातात. विशेषतः वातविकार असलेल्यांसाठी हे मासे शरीराला बळकटी देणारे असतात. शिंगडा मासा तर जखमा लवकर भरून याव्यात म्हणून उपयोगात आणला जातो. त्याच्या चरबीपासून तयार होणारे औषधी घटक आयुर्वेदामध्ये व्रणोपचारासाठी वापरले जातात. मासे तेलाचा वापर करून आपण आजही सांधेदुखी, स्नायूंचा थकवा आणि वातविकारासाठी करत असतो. ही पद्धत आधुनिक विज्ञानाने स्वीकारली असली तरी तिचं मूळ आयुर्वेदातच आहे. या सगळ्या गोष्टी सांगतात की गोड्या पाण्यातले मासे हे फक्त चविष्ट नव्हे तर औषधासारखे आहेत. मात्र प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, त्यामुळे कोणता मासा किती प्रमाणात आणि किती वेळा खायचा हे देखील महत्त्वाचं आहे. आयुर्वेद या बाबतीमध्ये स्पष्ट आहे. आयुर्वेद सांगतो की कोणताही मासा लाभदायक ठरतो, पण तुमच्या शरीराच्या गरजेनुसार निवडला गेला पाहिजे. त्यामुळे हे मासे फक्त ताटातच न राहता आपल्या आहारशैलीचा विचारपूर्वक भाग बनले पाहिजे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की रोहू या माशाबद्दल, जो आपल्या भारतात फार मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो आणि लोकांच्या रोजच्या जेवणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. पण रोहू हा मासा केवळ चविष्ट नसून यामध्ये असणारे पोषक द्रव्ये आपल्या आरोग्यासाठी किती अमूल्य आहेत हे पाहिलं की आपल्याला कळतं की हा मासा आपल्या हृदयासाठी एक नैसर्गिक सुरक्षा कवचच आहे. या माशामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचा घटक मानला जातो.
आधुनिक संशोधनात असेही स्पष्ट सांगितले गेलेले आहे की ओमेगा थ्री रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो, रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवतो आणि त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. याशिवाय रोहूमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि उत्तम प्रतीचं प्रथिनं सुद्धा भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराची झपाट्याने झीज भरून काढतं आणि एकूणच शरीर बळकट ठेवतं. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून पाहिलं तर रोहू हा वातशामक आहे, म्हणजेच तो शरीरातील वातदोष संतुलित करतो. चरक संहितेमध्ये याचा उल्लेख मधुर रसाचा म्हणजे सौम्य चव असलेला आणि पचनात सोपा असा मासा म्हणून झालेला आहे. त्यामुळे शरीरात गडबड न करता सहज पचणारा आणि बळ देणारा असा हा मासा केवळ जेवणात स्वाद वाढवणारा नाही तर आरोग्य सुधारणारा एक महत्त्वाचा घटक ठरतो. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना हाडदुखी, सांधेदुखी किंवा थकवा जाणवतो आणि विशेषतः महिलांमध्ये वाढणाऱ्या वयासोबत हाडं कमकुवत होण्याची समस्या दिसून येते. अशा वेळी कटला मासा हा एक नैसर्गिक उपाय ठरतो. कटला हा मासा दिसायला जरी जाडसर आणि मोठ्या डोक्याचा वाटत असला तरी त्याच्या शरीरात लपलेलं पोषण हे खरोखरच अफाट आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरस असतो, जे आपल्या हाडांना आणि दातांना बळकटी देण्यासाठी अत्यावश्यक असतात. यासोबत यामध्ये असणारं व्हिटॅमिन डी हाडांमध्ये खनिजाचं शोषण योग्यरित्या होण्यासाठी मदत करीत असतं. आपण पाहतो की वृद्ध व्यक्तींमध्ये किंवा रजोनिवृत्तीनंतर महिलांमध्ये ऑस्टिओपोरोसिस सारखा आजार वाढतो, म्हणजे हाडं ठिसूळ होतात आणि सहज फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढतो. अशा वेळी नियमितपणे कटला खाणं हे हाडांसाठी एक नैसर्गिक पूरक आहार ठरतो. आता जर आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यात कटल्या मासाला मज्जारज्जूंना बळकटी देणारा आणि मेंदूचे कार्य सुधारणारा घटक मानला गेलेला आहे. याशिवाय या माशाचा रस उष्ण मानला जातो, त्यामुळे शरीरातील कफ आणि वात दोन्ही दोष संतुलित ठेवण्याचं काम तो करत असतो. त्यामुळे कटला हा मासा केवळ शरीराला पोषण देणारा नाही तर मेंदू आणि मज्जासंस्थेला सुद्धा सक्रिय ठेवणारा महत्त्वाचा घटक ठरतो. शरीराच्या आतून मजबूत होण्यासाठी आणि दीर्घकाळ बळकटी राहण्यासाठी कटला खाणं हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सध्याचं जीवन जेवढं वेगवान आहे तेवढं आरोग्य बिघडण्याची शक्यता ही वाढत चाललेली आहे. लठ्ठपणा, मधुमेह आणि हृदयविकार ही त्रिसूत्री तर अगदी सामान्य होत चालली आहे. यासाठी जेवणात योग्य बदल करणे आवश्यक आहे आणि याच बदलाचा एक भाग म्हणजे तिळापिया मासा. हा मासा सौम्य चव असलेला असून त्याचं मांस अगदी हलकं, पचनास सोपं असतं. विशेषतः ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा सडपातळ राहायचं आहे त्यांच्यासाठी हा मासा योग्य पर्याय ठरतो. तिळापिया या माशामध्ये चरबीचं प्रमाण अतिशय कमी असतं, पण त्याचबरोबर शरीरासाठी महत्त्वाची असलेली प्रथिने भरपूर असतात. या प्रथिनेचं वैशिष्ट्य म्हणजे ती पचनासाठी अवघड न होता शरीरात लगेच शोषली जातात. यामध्ये असणारे झिंक आणि सेलेनियम सारखे सूक्ष्म पोषक द्रव्यामुळे त्वचेला पोषण मिळतं, रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि पेशींची दुरुस्तीला मदत होते. आयुर्वेदामध्ये तिळापियाला एक सौम्य वात कफ शांत करणारा मासा मानला गेला आहे. यामधील घटक शरीरात होणाऱ्या जळजळीला कमी करतात, त्यामुळे सांधेदुखी, त्वचा विकार आणि पचनतंत्राशी संबंधित तक्रारी कमी होतात.
विशेषतः कफ वाढलेला असेल, थोडा जडपणा वाटत असेल तर तिळापियासारखा हलकं आणि उपयुक्त मासा जेवणात असणं फायद्याचं ठरतं. शरीरावर न भर टाकता पोषण देणं ही या माशाची खास खासियत आहे. मित्रांनो, आजकाल जीवनामध्ये सगळ्यात जास्त त्रास देणारी गोष्ट म्हणजे पचनाचं बिघडलेलं चक्र. अपचन, गॅस, बदकोष्ठता अशा समस्या अनेकांना रोजच्या रोज भेडसावत असतात. अशा वेळी जे अन्न आपण खातो तो केवळ चविष्ट नको तर पचनास उपयुक्त आणि शरीराला आराम देणारं असणं आवश्यक आहे. याच ठिकाणी मृगळ मासा एक उत्कृष्ट पर्याय म्हणून पुढे येतो. मृगळ हा मासा पारंपरिक भारतीय गोड्या पाण्यातील मासा आहे आणि अनेक वर्षापासून आपल्या जेवणाचा भाग राहिलेला आहे. या माशामध्ये असणारी प्रभावी प्रथिने म्हणजेच फायबरसारखी गुणधर्म असणारी प्रथिने पचनक्रियेचं काम सोपं करतात. त्याचबरोबर या माशामध्ये व्हिटॅमिन बी समूहही असतो, जो चयापचय क्रियेला चालना देतो, म्हणजेच अन्न शरीरात वेगानं आणि प्रभावीपणे रूपांतरित होतं. आधुनिक अभ्यास देखील सांगतो की मृगळमुळे पोटात होणारी सूज, इन्फ्लेमेशन कमी होते, बदकोष्ठतेपासून आराम मिळतो आणि गॅस्ट्रिक त्रास टाळता येतो. आयुर्वेदामध्ये मृगळ माशाचं वर्णन फार सुंदर रीतीने केलेलं आहे, जो वात आणि कफ या दोन्ही दोषांना शांत करणारा मासा मानला जातो आणि त्यामुळे पचन संस्था संतुलित राहते. शिवाय हा मासा शरीरात साचलेले अपायकारक द्रव्य म्हणजेच विद्रव्य, टॉक्झिन्स बाहेर टाकण्यासाठी मदत करतो, जे आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. म्हणून जर तुम्हाला हलकं वाटावं, पोटाला आराम मिळावा आणि पचन संस्था बळकट व्हावी असं वाटत असेल तर मृगळ मासा तुमच्यासाठी आहारात आवर्जून समावेश करावा. मित्रांनो, शरीराला जेव्हा वारंवार थकवा जाणवतो, अंगात ऊर्जा राहत नाही किंवा थोडंसंही काम केलं तरी दम लागतो किंवा आपल्या शरीराला आतून बळ देणाऱ्या पोषणाची गरज असते, तेव्हा अशा वेळी तुमच्या आहारामध्ये सिंगारा किंवा सिंगाडा मासा असणं खूप फायदेशीर ठरतं. भारतात हा मासा अनेक नावांनी ओळखला जातो आणि आपल्या गोड्या पाण्यात याचा सहज सापडणारा प्रकार म्हणजे कॅटफिश. याची खासियत म्हणजे यामध्ये झिंक, आयर्न आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व भरपूर प्रमाणात असतं. हे तिन्ही पोषण तत्व थकवा दूर करण्यासाठी आवश्यक आहे. झिंक शरीरातील पेशींचं संरक्षण करतं, आयर्न रक्तशुद्धी आणि हिमोग्लोबिन वाढवतं आणि बी ट्वेल्व हे नाडी मज्जासंस्थेचं पोषण करतं आणि ऊर्जा निर्माण करण्याच्या प्रक्रियेत महत्त्वाचं स्थान देतं. म्हणून ज्यांना अनिमिया आहे किंवा सतत थकवा जाणवतो त्यांनी आठवड्यातून किमान एकदा तरी हा मासा खाल्लाच पाहिजे. त्यामुळे केवळ शरीरामध्ये नवचैतन्य निर्माण होत नाही तर मानसिक थकवा देखील कमी होतो. आयुर्वेदामध्ये सिंगाडा माशाला रसायनात्मक गुणधर्म असलेला मासा मानला गेला आहे. रसायन म्हणजे काय तर असा घटक जो शरीरात नवीन पेशी निर्माण करतो, जुने दोष दूर करतो आणि एकूणच शरीराला ताजंतवानं ठेवतो. या अर्थानं पाहिलं तर शिंगाडा केवळ एक प्रथिनयुक्त मासा नाही तर आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून तो एक प्रकारचं नैसर्गिक टॉनिक आहे. त्यामुळे कोणाला शारीरिक थकवा किंवा कमजोरी येत असेल तर त्यांच्यासाठी हा मासा उपयुक्त ठरतो. मित्रांनो, तुम्ही म्हणाल हे सगळं ठीक आहे, पण हे मासे किती वेळा खाल्ले तर त्याचा खरंच फायदा होतो? याचं उत्तर आपण आयुर्वेदामध्ये बघू शकतो. आयुर्वेद सांगतो की कुठल्याही गोष्टीचा उपयोग होण्यासाठी तिचं प्रमाण मध्यम असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे ना खूप जास्त ना खूप कमी.
मासे सुद्धा त्याला अपवाद नाही. जर तुम्ही दर आठवड्यात किमान दोन वेळा ताजे, स्वच्छ, योग्य रीतीने शिजवलेले मासे आहारात घेतले तर ते शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. मात्र काही लोकांना वाटतं की दररोज मासे खाल्ले की जास्त फायदा होईल, पण तसं नाही, कारण शरीराची पचन क्षमता सुद्धा मर्यादित असते. जास्त प्रमाणात मासे खाल्ले गेले तर कफदोष वाढतो, शरीर जड होतं, पचनावरती ताण येतो आणि यातून त्रास सुरू होतो. दुसरीकडे जर खूपच कमी प्रमाणात मासे खाल्ले, म्हणजे महिन्यातून एकदा किंवा फारच क्वचित, तर त्यामागचे आरोग्यदायी फायदे मिळण्याऐवजी फक्त चवीनं खाल्ल्याचा अनुभव राहतो. मित्रांनो, त्यामुळे खरी गोष्ट अशी आहे की मासे खायचे पण विचारपूर्वक. आठवड्यातून दोनदा साजूक घरगुती पद्धतीने शिजवलेले ताज्या माशांचा वापर करून बनवलेले पदार्थ खाल्ले तर शरीराला पूर्ण पोषण मिळतं. मित्रांनो, गोड्या पाण्यातले हे पाच मासे म्हणजे नैसर्गिक औषधासारखे आहेत. फक्त चव आणि पोट भरून घेतल्यावर समाधान मानू नका. मासे निवडताना त्यांच्या आरोग्यदायी गुणाकडे सुद्धा लक्ष द्या. आजपासून आपल्या आहारात यापैकी एक मासा तरी आठवड्याला समाविष्ट करा. आरोग्य सुधारलं का हे स्वतः अनुभवून बघा. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.